पहिली चढाई आहे, ज्या चढाईपटून अंडर 19चं मैदान सुद्धा बऱ्याचशी गाजवलेली आहे असा अचल बाटले. विशेष करून त्याचं कौतुक एवढ्यासाठी असेल, ज्याच्या वडिलांनी सुद्धा कबड्डीचं सर्वस्व आपलं झोकून दिलं कबड्डी खेळासाठी, तो मंगेश दादा बाटलेंचा हा गुणवान असा सुपुत्र आहे तो अचल. आणि आता मात्र खऱ्या अर्थानं या दुसऱ्या सामन्यामध्ये एंट्री, दुसऱ्या सामन्यामध्ये प्रवेश ज्यानं सुकर करून दाखवला तो शिवकृपा असुर्डेचा हा गुणवान खेळाडू. हा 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 सुंदर हाताचा उपयोग, सुंदर फुटवर्क, कमालीच्या फुटवर्कच्या जोरावरती या संघाला मात्र सुरुवातीपासूनच गुण देण्याची कला अवगत करतो का पाहायचंय, आपल्या बाजूने जोडतो का पाहायचंय गुण आणि आपल्या चमूला पुन्हा एकदा बळकटी आणण्याचं काम करतो का पाहायचंय. तसं घडत नाहीये आणि सुरक्षित परत. ओमकार कदम, ज्याचं प्रत्येक पाऊल विजयाच्या समीप पडतं, गुण घेण्यासाठी आतुरलेला असतो असा हा ओमकार कदम. निश्चितच सडपातळ बांध्याचा हा खेळाडू आहे. एक चांगला खेळाडू म्हणून वर्णी लागते संघामध्ये. मध्यरक्षक मात्र त्याला या ठिकाणी जकडण्यासाठी तयार आहे तो स्वतः कर्णधार रोहित त्याच्या जोडीला येतो या ठिकाणी, साथीसाठी आहे तो देवा बने आणि स्वतः मात्र देवा या ठिकाणी चढाईसाठी असणार आहे. ज्यांचं क्षेत्ररक्षण अप्रतिम असतं मित्रांनो, शिवस्वराज्य संघटनेमधील क्षेत्ररक्षणाचा उत्तम संघ म्हणून संबोधला जातो तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. खोलवर चढाई आहे ती देवा बने याची. देवराज अत्यंत उत्तम पद्धतीचा हा चढाईपटू आहे. एक चांगल्या प्रकारची चढाई करून विरुद्ध संघाकडून गुण घेण्याची कला नेहमीच ज्याची असते. आणि आता मात्र अथर्व बाटले, जर्सी क्रमांक 8, do or डायचा बजर. संकटमय परिस्थितीसाठी बाटलेवाडी ज्याला ढकलते तो अथर्व बाटले. एक उत्तम दर्जाची चढाई अथर्वची असते. दोन्ही कोपरे उत्तम खेळतो, मध्यरक्षकाला सुद्धा चकवण्याचं काम करतो रोहित. मात्र ही मोठी चूक. खातं उघडलं जातं एका गुणानं अथर्वच्या रूपानं. आणि या ठिकाणी do or डायचा बजर वाजला जातोय. बाळ्यासाठी हा कारनामा नवीन नसणार आहे. बाळ्या म्हटलं जबरदस्त काम. आणि या ठिकाणी मात्र खूप मोठा धक्का.
लगेच.
कल्पेश, आचल या ठिकाणी ओकटे आणि ललित, चार खेळाडू मैदानाच्या बाहेर. खूप मोठा धक्का, कारण या ठिकाणी बाळ्याची कमाई आपण पाहतोय मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचा खेळ बाळ्याचा आणि शिवकृपा असुर्डे बनेवाडीला सावरण्याचं काम केलेलं आहे तो बाळ्यानं. आणि आता मात्र ओंकार कदम बोनस संपादन करून आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय आणि पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 9 आपलं सर्वस्व पणाला लावण्यासाठी तयार होतोय. निश्चितच दोन्ही संघांना उत्तम प्रकारचा सपोर्ट होतोय. एका बाजूने आपण पाहिलं आदरणीय माजी सरपंच आणि शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमधील सदस्य आदरणीय मोरे सरपंच यांचं उत्तम मार्गदर्शन, त्याचबरोबर संचित होणे असतील, घाणेकर असतील यांचं सुंदर मार्गदर्शन. विरुद्ध बाजूला आपण पाहिलं तुकारामजी बने असतील, आमचे चंदूदादा चौगले असतील, या सर्वांचा चांगल्या प्रकारचा सपोर्ट या ठिकाणी होतोय. आता मात्र ओमकार कदम चढाईसाठी असताना ओ ओमकार कदम याला डॅश केलं जात आहे आणि खऱ्या अर्थानं एक गुण पुन्हा एकदा शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाकडे जोडला जातोय. थोडीशी दयनीय अशी अवस्था होतीये, पिछाडीवर संघ जातोय, पण या ठिकाणी आपण बघूया या दोघांमधून सुद्धा पकडण्याची क्षमता असणारे हे दोन्ही खेळाडू आहे. एका बाजूला अथर्व, दुसऱ्या बाजूला तेवढ्याच ताकदीचा असणारा हो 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 खोलवर चढाईला प्रभावित केलं जातं, पण नाट्यमय परिस्थिती निर्माण होतीये. याला म्हणतात नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा उत्तम डिफेन्स. आणि मित्रांनो हीच मोठी चालाकी, हीच मोठी चतुराई या ठिकाणी बाटलेवाडी संघाकडून. आपल्या लक्षात आलं असेल उत्तम प्रकारचा डिफेन्स का म्हटलं जातं, याचं कारण या मोठ्या खेळाडूला थांबवण्याचं काम. आता मात्र जर्सी क्रमांक 8 या खेळाडूकडून अथर्वकडून पुन्हा एकदा उपयुक्त खेळी होते का पाहायचंय. सुंदर खेळी, चांगल्या प्रकारची खेळी, बाळ्याच्या बाजूने आक्रमण केलं जातंय. बघूया खोलवर आक्रमणाला प्रभावित करण्याचं काम केलं जातंय. सुंदर चांगल्या प्रकारचा फुटवर्क वापरला जातोय, कमालीचं मुवमेंट केली जाते. आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा बाळ्या, ज्याने या खेळाचा नक्षा पूर्ण बदलून टाकला, या खेळामध्ये पूर्ण कायापालट केला, आपल्या बाजूने सामना झुकवण्याचं काम पहिल्या सत्रामध्ये केलेलं आहे, तोच बाळ्या चढाईसाठी खोलवर जायचं, एखादा अव्वल दर्जाचा मोहरा टिपून आणायचं. आता मात्र दोन्ही बंधू हाताला हात जोडून या ठिकाणी आपल्या नवयुवक बाटलेवाडीला तारण्यासाठी भक्कम स्थिती करण्यासाठी तयार आहेत. तो अथर्व आणि अचाल. अथर्व मात्र आपल्या खांद्यावरची जबाबदारी घेतोय. अथर्व जो चांगला खेळतो, जो कोणत्याही फॉर्मॅटमधून निश्चितच स्वतःला साबित करतो, स्वतःला सिद्ध करतो असा हा अथर्व. कारण do or डायचा स्पेशल संबोधलं जातं ते नवयुवक खेरशेत बाटलेवाडीसाठी. ओ या वेळेला मात्र कमाल, जशास तसं चोख प्रत्युत्तर दिलं जातंय. मल्टी गुणांची कमाई, 2 गुण जमवले जात आहेत ते अथर्वकडून.
पुन्हा एकदा बाळ्या चढाईसाठी. एक खोलवर चढाईचा नजराणा नेहमीच आपल्याला पाहावयास मिळतो बाळाच्या रूपाने. खोलवर चढाई बाळ्याची कायमस्वरूपी असते. कल्पेशच्या बाजूने जोरदार आक्रमण केले जाते. स्वतःचा बचाव मात्र कोपरा रक्षक उत्तम पद्धतीने करतोय आणि आपल्या संघामध्ये दाखल होतोय. दोन्ही संघांना समान संधी अचल चढाईसाठी आहे. थर्ड रेडचा बदल, do or die. मित्र, इथं स्वतःला सिद्ध करावं लागतं. बॅक किक मारली, पण याला म्हणतात उत्तम प्रकारचा डिफेन्स, जो अडसर ठरतोय, जो कारण ठरतोय. हॅलो, कृपया खेळाडूंना विनंती आहे, नंतर त्या खेळाडूला आपण सोडायचंय, सूचनेचं पालन करायचंय. खेळाडूंना विनंती आहे. आता मात्र या त्रिकुटामधून एका बाजूला या ठिकाणी आपण पाहतोय साटले, त्याबरोबर रोहित. लाईनमनला विनंती आहे, बाद खेळाडूंना क्रमवारीत आपण बसवून घ्यायचंय. आणि विनंती आहे, जे कोचिंग करणारे आहेत, जे प्रशिक्षक आहेत, त्यांनी एकानेच थांबायचंय. विनंती असेल दोन्ही संघाच्या पाठीमागे राहणाऱ्या प्रशिक्षकांना विनंती आहे. या ठिकाणी त्रिकूट भन्नाट आहे. बघूया, रोहित, देवराज, त्यानंतर साटले, तिन्ही महत्वपूर्ण चेहरे आहेत, तिन्ही महत्वपूर्ण मोहरे आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय, ओ जबरदस्त, या सामन्यामधला मजबूत लम्हा सुवर्ण क्षणाचे मानकरी ठरतोय, ज्याला आपण घायाळ केलं. 5-12 अशी परिस्थिती निर्माण होते. ऑल आउट दिलं जाते शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाला. पुन्हा एकदा या संघातला एक लाडका गुणवान खेळाडू आपल्या संघासाठी एक चांगल्या प्रकारचं योगदान देण्यासाठी तयार आहे. बघूया, उत्तम दर्जाचा खेळ आहे, ज्याच्या खेळाकडून खूप मोठी अपेक्षा असणाऱ्या मित्रांनो, अप्रतिम पद्धतीचं या ठिकाणी चढाई करून आपल्या मैदानामध्ये दाखल होताना ओमकार कदम चढाईसाठी. सुरक्षित चढाई, धीराची चढाई, एक संयमी चढाई. मध्यरेषेच्या आसपास येतोय. पूर्ण वेळ जवळजवळ आपल्या वैयक्तिक कोठ्यामधला खर्च घालतोय आणि दरम्यान आपल्या प्रांगणामध्ये परत पुन्हा एकदा येण्यासाठी, आपल्या चमूकडे दाखल होण्यासाठी तयार होतोय तो ओमकार कदम. आता मात्र देवराज, देवाच्या रूपाने ही चढाई किती महत्वपूर्ण असणार आहे. Do or डायचा बदल.
तिसरी चढाई, निर्णायक चढाई. करो या मरोची परिस्थिती निर्माण होते, पण स्वतःला सिद्ध करावंच लागतं. ज्या उत्तम डिफेन्स मधून गुण तुम्हाला घ्यावाच लागतो. मोठी चूक या ठिकाणी होते का पाहायचंय, मोठा मासा गळायला लागतो का पाहायचंय, पण उत्तम प्रकारचं क्षेत्ररक्षण घेऊन मात्र या ठिकाणी गुण घ्यावाच लागेल मित्रांनो. या वेळेला मात्र देवराज मैदानाच्या बाहेर. प्रयत्न अप्रतिम होता. 5-13. एक मोठा फासला, एक मोठं अंतर, एक मोठी बढत, एक मोठं लीड घेतलं जातंय नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाकडून. आणि खऱ्या अर्थानं विजयाचा शिल्पकार ज्याला संबोधलं जातं तो अथर्व बाटले. थोडासा दुखापत झाला, थोडासा इंजर्ड झाला, पण पुन्हा एकदा याच मातीमधला हा हिरा मात्र लखलखताना आपण पाहतोय. आणि आता मात्र ओंकार कदम चढाईसाठी असणार आहे. पाहायचंय आपण रोहितचा कोणता असा हिरा, रोहितचा कोणता असा खेळाडू जो आपल्या खेळामध्ये पुन्हा एकदा नाविन्य निर्माण करतो, पुन्हा एकदा चैतन्य निर्माण करतो आणि या खेळामध्ये पुन्हा एकदा आपल्या संघाला लीड देतो. पाहायचं आहे. उत्तम दर्जाचा खेळ, उत्तम दर्जाचा डिफेन्स, उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण ज्याला संबोधलं जातं. गुण मात्र मिळत नाहीये. सुरक्षित आपल्या मैदान.